बसायला जागा आणि बोलायला माईक दिला असता तर ही सभा शांततेत पार पडली असती शौमिका महाडे ऑन सभा सभा कशी चालवायची हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं त्यांनी आमच्या सभासदांना बसायला जागा आणि बोलायला माईक दिला असता तर ही सभा शांततेत पार पडली असती ऑन सतेज पाटील टँकर टीका टँकरवरती मी एकही प्रश्न उपस्थित केला नाही मी काल पत्रकार परिषदेत हे चार मुद्दे उपस्थित केले त्याला आमचा विरोध असेल मी स्वतः ऑडिट रिपोर्ट वाचले दूध संस्था वाढल्या मात्र दूध संकलन वाढलेलं नाही असं स्पष्ट ऑडिट रिपोर्ट मध्ये नमूद केलंय जो फुगीर राखडा दिसत आहे तो बाहेरील दूध घेतलेला आहे समांतर समांतर सभा समांतर सभा मला घ्यावी लागेल माझे बुद्धे माझ्या सभासदांपर्यंत पोहोचवायचे

सगळेच नाव मंजूर करायला आम्ही काय बोखू चे विरोधक नाही आहेत ज्या गोष्टी गोपूसाठी चिंतकारक नाही आहेत काय अशाच गोष्टीला